मित्रांनो, तर मी आज तुमच्यासाठी एक नवीन भरती घेऊन आलेलो आहे. तर ही भरती आहे R R B J E भरती दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, भारतीय रेल्वेत दोन हजार पाचशे एकोणसत्तर जागांसाठी भरती निघालेली आहे मित्रांनो. तर ही एक चांगली संधी आहे, जेणेकरून तुम्हाला एक प्लॅटफॉर्म भेटेल, एक चांगला जॉब सोर्स भेटेल. ही संधी चांगली आहे मित्रांनो. माझ्या मते ही संधी कोणीही सोडू नका. मी तुम्हाला भरतीबद्दल अपडेट देत आहे. तुम्ही लवकरात लवकर हे फॉर्म भरून भरून घ्या असं मी सांगतो. ठीक आहे. तर जसं मी सांगितलं, दोन हजार पाचशे एकोणसत्तर जागा आहेत. तर असे टोटल तीन पद आहेत. तर पद क्रमांक एक जाणून घेऊ. पद क्रमांक एक आहे ज्युनियर इंजिनियर. पद क्रमांक दोन आहे डेपो मटेरियल सुपरिटेंडंट आणि पद क्रमांक तीन केमिकल अँड मेटलर्जिकल असिस्टंट. या टोटल तिन्ही पदांचे मिळून दोन हजार पाचशे एकोणसत्तर जागा आहेत. तर शैक्षणिक पात्रता इंजिनिअरिंग डिप्लोमा असावा, म्हणजे कोण्याही क्षेत्रातून, जसे की medical, electrical, electronics, civil, mechanical, production, automobile, in instrumentation and control, manufacturing अशा अशा क्षेत्रातून, जसे की mechatronics, industrial machining, tools and machines, tools and die making, automobile, information technology, communication engineering, computer science and engineering, computer science, computer engineering. हे पदक्रमांक एकसाठी. पदक्रमांक दोनसाठी काय लागणार आहे? तर कोणत्याही विषयातील इंजिनिअरिंग डिप्लोमा. ठीक आहे. आणि पदक्रमांक तीनसाठी पंचेचाळीस टक्के गुणांसह बी एस सी, ज्याच्यामध्ये तुमचं फिजिक्स आणि केमिस्ट्री इन्क्लूड असायला हवं. तर वयाची अट आहे मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अठरा ते तेहतीस वर्ष ही वयाची अट. एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट देण्यात आलेली आहे. ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट दिलेली आहे. ठीक आहे. तर नोकरी ठिकाण नोकरी ठिकाणी संपूर्ण भारतभर असणार आहे. आणि फीस जर बघायला गेलं तर general, O B C, E W S यांना पाचशे रुपये फीस आहे आणि S C, S T, ex serviceman आणि किंवा transgender, E E B C महिला यांना दोनशे पन्नास रुपये फीस आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे मित्रांनो. महत्त्वाची तारीख ही तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस होती, जी एक्सपांड होऊन दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस करण्यात आलेली आहे. परीक्षेबद्दल काही अपडेट नाही अजून. ही एक चांगलं आहे, चांगले म्हणजे चांगली गोष्ट आहे, कारण तुम्हाला अभ्यास करायला वेळ भेटेल. ज्यांचा अभ्यास अजून ज्यांनी अभ्यास सुरू केला नाही त्यांना अभ्यासाला वेळ भेटेल आणि ज्यांचा अभ्यास झालेला आहे त्यांच्यासाठी तर तुम्ही त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. तुम्ही काढणारच पेपर, त्यात काही शंका नाही. पण ज्यांनी अभ्यासाला सुरुवातच केली नाही, ज्यांना काही माहितीच नाही आहे पेपर कसा असतो, काय असतो, त्यांना त्यांना थोडंसं जड जाईल, पण ठीक आहे, त्यांनी जर आता अभ्यास केला तर थोड्या दिवसामध्ये होऊन जाईल. ठीक आहे. तर मी काही मी तुमची मदत करू शकतो. जर काही तुम्हाला तांत्रिक अडचणी आल्या फॉर्मबद्दल किंवा इतर काही गोष्टी जर तुम्हाला माहिती नसतील तर तुम्ही मी स्क्रीनवरती नंबर देतो माझा, त्या नंबरवरती कॉल करा. तुम्हाला काही अडचण आली येत असेल फॉर्म रिलेटेड तर डायरेक्ट कॉल करा. माझं स्वतःचं इन्स्टिट्यूट आहे, Shraddha Computers नावानं माझं से जे कॉम्प्युटर सेंटर आहे, तर तुम्ही कॉल करा, एनी टाईम तुमची हेल्प केली जाईल. ठीक आहे.